प्रतीक्षा लागली हसायला.
कोल्हा नसतो ऍक्च्युअली रिअल मध्ये. कोल्हा फक्त गोष्टीतच असतो आता.
हे बघा, पार्टी चालली इकडे साबुदाण्याची उपास सोडायच्या टायमाला.
दिवसभर काय खाल्लेलं नाही, मग खाईनच.
हा, दिवसभर खाल्लं नाही. ए पसार तोंडे, इकडे बघ.
चल ए, चल संपलं, चल बस लवकर चल.
बघा, साबुदाणा पार्टी चालू आहे इथं आणि आतमध्ये चाललाय स्वयंपाक.
खाताना बी तिकडे बघायचं सोडत नाही ती. खाऊन घ्या सबस्क्रायबरनी सगळ्या.
तुमचं काय फोटो नाही काढायला पोज द्यायला लागलात तुम्ही, अशा पोज द्यायला लागलात. उभा राहू उभा राहू, ते बघ येड्या चाललंय बघू मध्ये या, काय चाललंय बघू. सुनबाई
मम्मी फ्रीज लावत जा.
काय चाललंय सुनबाई?
मेथीची भाजी.
कशाची?
मेथी.
हां, आम्ही आज मेथीची भाजी करणार आहे. तर आमची सुनबाई हो का नवीन टाईपची करायली आज.
नवीन नाही, तुमच्याच टाईपची. तुम्ही माझ्या टाईपची खात नाही काय?
हे बघा, तिनं मी कुठेच असते मग मिरच्या तू कापल्यास म्हणजे मी ठेचून टाकते ना.
म्हणजे ह्याला ह्याला ठेचू आता.
फोन कुणाचा चालू आहे सुनबाई?
फोन आहे कोणाचा तरी.
कोणाचा असणार आहे आता तुमच्याकडे नवीन फोन? तुमचं चाललं असं ना आता.
मैत्रिणीचा आहे माझ्या.
बघू, नसला मैत्रिणीचा तर,
हम्म.
आणि प्रदीपचा असला तर?
प्रदीपचा नाही आहे.
नाही, ठीक आहे, चलू द्या मग. मला वाटलं प्रदीपला गप्पा मारते.
नाही.
वा वा वा. तर चला अशा प्रकारे तिकडे गेल्या ना सगळ्यांना सगळ्यांना बाहेर पाठवीन.
हॅलो, थांबा करते तुला.
हे बघा, ह्या पोरी इतक्या वैताग देतात ना आमच्या बादच्या आहेत माझ्या सगळ्या.
हॅलो, करते तुला, थांब.
सुनबाईला काऊन झाले आता माझं. कशामुळे कावले ग? काय नाही, हसती ती नुसतं. हे बघा, सुनबाईने आमच्या केलेला आहे इथं भात, तिकडं डाळ, मेथीची भाजी, भाकरी झाल्यात.
टाकू का?
टाका आता काय तुमच्या टाईपचं, लसूण बिसून टाका.
आधी लसूण टाक.
आधी नको टाकू, नंतर टाक. करा कसं करायचं ते, मी आता खाणार फक्त आयतं बसून.
नाही नाही, तुम्ही सांगा मग नंतर खात नाही तुम्ही लोक.
नो नो, आम्ही लोक खात नाही म्हणजे काय, तू काय असं हे करतेस बाई? परवा दिवशी बनवलेली मेथी तर मस्त झालती की ग. कोणत्या दिवशी बनवलेली?
थोडीशी बनवली.
मग आता बी थोडीच आहे का, एकच जुडी आहे. एकच जुडी बघ, तेवढ्या तेवढीच भाजी निघली, पण ही 40 रुपयाला जुडी झाली आज उपासामुळं. टाक चांगला ठेचून तसा. हे बघा, ह्या पोरी आमचं काय काय चोरून खायला लागल्यात पाकिटातलं. कोणी पाकिट कोणाला सापडलं पाकिट पहिलं ते सांगा मला. कोणाला सापडलं? ही मांजर आहे ना, ही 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 थोबाड तोंडी, ही ही मांजर लई कडू आहे, ही लई कडू मांजर आहे ही, बोच करते नुसती.
आणि आमचं खाती येऊन येऊन तिचं काय सुद्धा देत नाही मला, साधं एक चॉकलेट सुद्धा देत नाही मला, साधी शेव सुद्धा देत नाही. थोबाड तोंडी हिला ना, हिला लई हो का जवळून दाखवते. हिचे डोळे बघा, डोळे दाखव ग. असे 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 डोळे दाखवते. हां बघा किती गरीब वाटती ना, आहे का नाही गरीब? सगळ्या गरीब आहेत हा ह्या. ही तर इतकी गरीब आहे ना, हिच्या इतकं गरीब तर कोणी नाही. हो का, ही दात काढी ती नुसती बिनकामाची.
माझ्याकडे दाखवलं.
चला आता मी थोडा आता स्वयंपाक झाल्यानंतर जाऊ दाखवू जेवताना थोडंसं का. आम्ही जेवायचं राहिले आता, स्वयंपाक चालू आहे. आमच्या सुनबाई आता असं आज्यात बसून आता खायला भेटायला लागले आम्हाला सगळं आयतं, आहे का नाही ग?
हो हो हो.
हसायला लागली. ठीक आहे, तर चला बघू जरा तिकडं पिया काय बघतो ते अनु बघ कुकू चुकू करायला लागली तिकडं बघ.
पायाला कोण चावलं? पायाला कोण चावलं? पायाला कोण चावलं? माझ्या पायाला चावली अन्नू.
लय आगाव आहे अनु. चला तर आज बघा जेवायला काय काय बनवलं ते दाखवते. श्रावण श्रावण सोडायला लागलीस ना थोबाड तोंडे, तुला कळतं का काही?
कोंबडीचे पाय.
आणि श्रावणचा सोमवार धरती. काय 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 बनवले?
माझा पाय म्हणले मी.
म्हणजे तू माणसं नरभक्षीच, मग तू नरभक्षी, कळलं का?
कुठून ऐकून आली शब्द सांगायचं?
कुठून बी ऐकून येऊ दे, मला कळतंय सगळं. तर चला दाखवते तुम्हाला सगळं, बॅक कॅमेऱ्याने दाखवते. हे कॅमेऱ्याने जमायचं नाही. तर चला हे बघा,
अजून त्याची दाखवते तुला.
हे बघा काय बनवले. आमची सुनबाई लागली जेवाय, मी अजून जेवले नाही, <laughs> तिला भूक लागली.
मुळं नाही आणला का मुळं?
मेथीची भाजी, भाकर, डाळ भात, लोणचं, हे मिरची तळली
मुळं नाही आणलं मुळं? भाजीत पाणी कमी आहे.
आणि पापड, कुरवडी. कुरवडी हो का मी नाही घेतली, मी फक्त पापड घेतलाय.
मला तर काहीच दिलं नाही. पापड बी नाही कुरवडी बी नाही.
आणि ती पिया खात नाही म्हणून तिला दिलं नाही मी काहीच, पापड कुरवडी. तर चला बघा आता एवढं केलेलं आहे मी जेवायला. सोमवार सोडाय, पहिला सोमवार आहे. तर आम्हाला ती मुळा आणायचा होता पण भेटलाच नाही आम्हाला मुळा आज.
मला बोलले असते मी आणलं असतं. शेषाला विकत होती बाई.
तू फक्त असं का बोलायचेच काम करते फक्त, दुसरं काय करीत नाही.
नाही, विकत होती. मला वाटलं तू आणले असशील, तू जातीस म्हणलं.
हा इथं मार्केटमध्ये आपल्या इथं मुळाच नव्हता अजिबात आज. सायली कशामुळे मुळा खाते तिथं तिला माहितीच नसन, जाऊ द्या.
शेषा नव्हता.
तिनं पहिल्यांदाच उपास धरला श्रावण सोमवारातला.
कशाला? उपास सोडताना मुळं खावा लागतो श्रावणातला.
आणि तसं पण हा, आणि श्रावण सोमवार सोडताना बोलत नसतेत. एकच माणूस ते रूल पाळते फक्त, बघा हे बघा, बाकी सगळे बडबडे आहेत.
हा हा, बर.
हिनं पण पाळलाय थोडासा, पाळला ना. ठीक आहे, चला जाऊ द्या, असू द्या आता, जे असन ते असन आपलं. या जेवाय सगळी साधं भोळं खायला आपलं. हे बघा याचं झालं जेवण, माझं बोलायचं होस तरी व्हिडिओ काढूस तर तिचं जेवायचं झालं. बकासूर
बकासूर अर्धी खाल्ली फक्त.
पण ती संपविलीच की पटापटा.
मग मला लवकर जेवायची सवय, कोण उचलत बसणार नंतर.
हा बघा, म्हणजे ही भांडी उचलावं लागते सगळी, म्हणून तिला लवकर जेवून रिकामं व्हायचं, म्हणजे तिला काम करावं लागायचं नाही.
मग.
आळशी कुठली, असंच आळशी राहत जा बाई. चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा,
घास खावा,
शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ सगळे असे मस्त बघत जा. चला ठेवते, मला पण जेवायचं, भूक लागली आता.
बाबा.
किती वाजलेत? 9:30 वाजलेत. त्या बघा घडीत आमच्या, बघितलं का? हसाय काय झाले थोबाडे?
घडी आहे का कोणाच्या घरी?
ती घडी नाही तर काय?
तुम्ही तर आयुष्यात घडी बघितलीच नसेल. हे बघा घडी.
अगं टाइम मी दाखविलाय, किती टाइम झालाय म्हणलं. लोक गावाला 8लाच जेवत आहेत सगळे अगं. चला.